कसं असावं. आंबेगावच्या आदर्श गाव गावडेवाडीतनं बायखेड्याच्या परिसरात डोक्यावरती टोपली घेऊन मुंबईच्या परिसरात भाजीपाल्याचा व्यवसाय करण्याच्या निमित्तानं गेलेलं व्यक्तिमत्व, तर थेट नवी मुंबई शहराच्या महानगरपालिकेचं उपमहापौर म्हणून काम करत असताना आपल्या तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबांना एक हक्काचा आधार देण्याचं काम ज्यांनी केलं, असे नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी उपमहापौर तथा बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार आणि शुभमचे मार्गदर्शक आदरणीय Ashok Gawade साहेबांना विनंती करतो, आपण वधूवरांना आशीर्वाद द्यावे.
आजच्या या सुदिनी आणि सुमंगल संघ माझे सहकारी भालेराव आणि वाडकर या दोन्ही कुटुंबांनी आपणास जे आग्रहाचं निमंत्रण दिलं, भालेराव आणि वाडकर या दोन्ही कुटुंबाचे आत्मिष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, सर्व क्षेत्रातील सन्मान्य अतिथी, विशेष करून आमच्या शुभम आणि आसावरी ताईंवरती प्रेम करणारे मुंबईतील आमचे सर्व सहकारी ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या दोन्ही कुटुंबियाच्या वतीने आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण आपल्या जीवनातील अमूल्य वेळ या नववधू वधूवरांसाठी दिला, त्याबद्दल आपले परिवार आभार व्यक्त करतो. चिरंजीव शुभम आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी आसावरी हे आज.